कारण लाईफस्टाईल चेंजेस म्हणजे आता आजकाल काय झालंय की बसूनच जॉब्स आहेत. त्या लाईफस्टाईलमुळे पण होत आहेत. त्यामुळे वजन वाढतंय. वजन वाढल्यामुळे नंतर मग पुढच्या बाकीच्या तक्रारी येतात. पिरियड्सच्या इरेग्युलर सायकल्स होत आहे, PCOD होत आहे, त्याच्यामुळे सुद्धा वंध्यत्व येतं. दुसरं म्हणजे लेट मॅरेजेस, म्हणजे उशिरा लग्न होणं. उशिरा लग्न झाल्यामुळे पुढचं पण मग करिअरच्या मागे लागल्यामुळे 4-5 वर्षाचा गॅप येतोय आणि परत ॲक्च्युअल म्हणजे ज्या वेळेला प्रेग्नन्सी पाहिजे 30च्या आतमध्ये एकतरी प्रेग्नन्सी पाहिजे, ती होत नाही आहे. आणि मग नंतर जेव्हा पाहिजे तेव्हा आता आज आणि आत्ता पाहिजे, म्हणजे हे एका महिन्यात किंवा 3-4 महिन्यातच पाहिजे असं आहे.
एक्झॅक्ट.
हे असं कधीच प्रेग्नन्सी राहत नाही आहे. त्यामुळे आणि दुसरी गोष्ट म्हणजे स्ट्रेस. आजकाल प्रत्येकीला स्ट्रेस आहे, कुठल्या ना कुठल्या गोष्टीच्या मागे, म्हणजे एक तर ऑफिसचा स्ट्रेस, घरातला स्ट्रेस आणि मुलं झाल्यानंतर मुलांचा स्ट्रेस, त्याच्यामुळे सुद्धा हे वंध्यत्वाचं प्रमाण वाढलेलं आहे.
हल्ली मुली करिअर करतायत.
दुसरं असं की PCOD, फायब्रॉइड्सच्या गाठी पण आजकाल प्रमाण वाढायला लागलेलं आहे. एंडोमेट्रिओसिस म्हणजे ज्यांच्या ह्याच्यामध्ये पोटात खूप दुखतंय ते पण एंडोमेट्रिओसिसमुळे सुद्धा वंध्यत्वाचं प्रमाण वाढायला लागलेलं आहे. त्यामुळे बेसिकली लाईफस्टाईल जर चेंज केली तर हे वंध्यत्वाचं प्रमाण थोडंसं कमी होऊ शकतं.
आता आपण बोलत आहोत की मूल न होण्यामागे अशी अनेक वेगवेगळी कारणं आहेत. PCOD हे त्याच्यातलं एक महत्त्वाचं कारण आहे. पण हे PCOD म्हणजे नक्की काय?
PCOD म्हणजे ह्याच्यामध्ये पॉलिसिस्टिक ओव्हेरियन डिसीज, यामध्ये स्त्रीबीज तयार होत नाही, म्हणजे जेही सुरुवातीला कमी स्त्रीबीज असतात, मग नंतर मग ते वाढत जातात, त्याचा साईज वाढत जातो आणि ॲक्च्युअल साईज झाल्यानंतर ते बीज बाहेर पडतं त्या फॉलिकलमधून. पण हे साईजच वाढत नाही, कारण चुकीचे हॉर्मोन्स येतात. चुकीचे म्हणण्यापेक्षा मेल टाईप ऑफ हॉर्मोन्स जास्त असतात ह्यांच्यामध्ये, LH जास्त असतं, मेल टाईप ऑफ हॉर्मोन्स जास्त असतात. त्यामुळे तुम्ही बघा PCODचे पेशंट्स म्हणजे ओबेस, म्हणजे काही खूपच लठ्ठ असतात, काही खूप बारीक असतात. दुसरी गोष्ट म्हणजे पिंपल्स येतात किंवा काहींना दाढी मिशा म्हणजे थोडेसे लव आलेली असते.
हो, पुरुष.
तर हे सगळं काही प्रमाण वाढल्यामुळे त्याला PCOD म्हणतात. मग त्या ह्याच्यामध्ये जर तुमचं लाईफस्टाईल जर चेंज केली, एक्झरसाईज, डाएटमध्ये चेंज केलं, तर हे PCOD जरी असलं फॅमिलीमध्ये तरीसुद्धा त्याचा परिणाम दिसत नाही. आजकाल तुम्ही बघितलं असेल की शाळेतसुद्धा जवळजवळ कुणालाही स्कूलमध्ये विचारलं ना किती जणांना तुमच्या रेग्युलर पिरियड्स येतात, तर जवळजवळ 66% लोकांना इरेग्युलर पिरियड्स आहेत.
बरोबर.
म्हणजे ऑलमोस्ट PCODचं प्रमाण जरा वाढलेलंच आहे.